आमचा सगळ्यांचा हा सगळ्यांचा कष्टाचा स्वकष्टाचा पैसा आहे आणि पंच्याण्णव सालापासून आम्ही त्या बिल्डिंगमध्ये राहतोय.
तुमचं
त्याच्यामुळे आता जर काय झालं, रिझर्वेशन झालं तर आम्ही सगळेजण रस्त्यावर, तर आम्ही करायचं काय? सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
आणि इथं होणाऱ्या हजारो नागरिकांवरती हा अन्याय आहे, त्याला वाचा फोडण्याकरता भारतीय जनता पार्टीतर्फे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबी निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांनी तात्काळ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सदर बाबत पत्र सुरू करून यामध्ये जातीने लक्ष घालण्याची त्यांनी विनंती केलेली आहे.
India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. अंबरनाथ पूर्वेकडील वर्षा कॉम्प्लेक्स आता परिसरातील अठरा बिल्डिंगमधील वास्तव्यास असणाऱ्या साडेतीनशे कुटुंबातील तब्बल बाराशे नागरिकांचे भवितव्य असुरक्षित झाले असून शासनाच्या माध्यमातून सदर इमारतींना O C C C layout, property card, conveyance, वापर परवाना, बांधकाम परवानगी असे अनेक देण्यात आलेले शासनमान्य सबळ पुरावे असताना देखील दोन हजार एक साली अंबरनाथ शहराचा विकास आराखडा प्रसिद्ध करीत दोन हजार पाच साली मंजुरी देण्यात आलेल्या सदर आराखड्याअंतर्गत सदर क्षेत्र रहिवासी असून देखील प्रस्तावित आराखड्याअंतर्गत सदर क्षेत्राला ओपन स्पेसचे रिझर्वेशन टाकण्यात आल्यामुळे सदर परिसरात वास्तव्यास असणाऱ्या तब्बल हजार ते बाराशे नागरिकांचे भवितव्य असुरक्षित झाले आहे. सदर गंभीर बाबीची तत्काळ दखल घेत भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेत सदर बाब त्यांच्या निदर्शनास आणून देत रवींद्र चव्हाण यांनी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांशी पत्रव्यवहार केला आहे. नवीन विकास आराखड्याच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील वर्षा कॉम्प्लेक्स परिसरातील अठरा बिल्डिंगमधील वास्तव्यास असणाऱ्या साडेतीनशे कुटुंबातील तब्बल बाराशे नागरिकांचे भवितव्य सुरक्षित करण्याबाबतची मागणी त्यांनी राज्य शासनाकडे केली आहे. तसेच शासनमान्य सर्व पुरावे असताना तसेच रहिवासी क्षेत्र असताना देखील प्रस्तावित विकास आराखड्याअंतर्गत सदर क्षेत्रावर टाकण्यात आलेले ओपन space reservation रद्द करीत पुन्हा ते रहिवासी क्षेत्र करण्याची मागणी सदर निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Bureau report, India Times News.
या ठिकाणी राहणाऱ्या सर्व इमारतीचे प्रॉपर्टी कार्ड सुद्धा इथे झालेले आहे. याच इमारतींना शासनाने नॉन ॲग्रिकल्चर झोन येण्याची परमिशन दिलेली आहे. हे बांधकाम परमिशन नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि ह्याच सर्व इमारतींना बा बांधकाम पूर्णतेचा दाखला सुद्धा देण्यात आलेला आहे. हा तुम्ही आम्हाला लेआउट मंजूर करताय. या ठिकाणी इतक्या इमारती आहेत, त्याला लेआउटला तुम्ही मंजुरी दिलेली आहे. हा जो डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे, सी सी तुम्ही देताय, त्या क्षेत्राला तुम्ही ओपन स्पेस म्हणून दाखवता, हे कसं काय?
हां. हे कसं काय? बरोबर आहे. हा मुद्दा आहे.
हे कसं काय? हे त्यावेळेस दोन हजार एकचं आणि पाचचं हे गॅझेट आहे की हा हे झालेलं आहे. या ठिकाणी ओपन स्पेसचं रिझर्वेशन नियोजित केलेलं आहे.
आणि हा तिथे सर्व नागरिकांवर होणारा अन्याय आहे. याकरता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही याचा पाठपुरावा केलेला आहे. दोन जुलैला मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हा शासन दरबारी विषय आम्ही घेतलेला आहे आणि हा ज्वलंत प्रश्न आहे, या नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता घेतलेला आहे. या माध्यमातून आपणासमोर हा विषय आम्ही घेत आहोत आणि आपण त्यास जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन हा प्रश्न तडीस न्यावा. या पोटाला चिमटा घेऊन जे आम्ही पै पै पैसे गोळा करून घरं घेतो आणि ते जर आम्ही उघड्यावर पडत असतात तर याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही कधीही सहन करणार नाही. आणि हे आणि शासनाने याचं दखल घेऊन त्वरित हे रहिवासी क्षेत्रावर जे ओपन स्पेसचं आरक्षण दिलेलं आहे ते त्वरित त्या ठिकाणचं रद्द करून जो ओपन स्पेस कॅन्सल करून रहिवासी क्षेत्रामध्ये त्याचं रूपांतर करावं ही आमची आपणामार्फत विनंती आहे. की हजार बाराशे कुटुंबावरती होणारा अन्याय, जर दोन हजार पाचला जो विकास आराखडा त्यावेळेस, त्यानंतर दोन हजार सोळा सोळाला परत नवीन विकास आराखडा मंजूर होणं अपेक्षित होतं, पण दोन हजार सोळाच्या नंतर अद्यापर्यंत झालेलं नाही. योगायोग नशीब आहे ह्या सर्व नागरिकांचा आणि आमचा की इथं अजूनपर्यंत तो पुढचा आलेला आहे. आज ती ह्यामध्ये दुरुस्ती करण्याचा शासनाला अधिकार आहे आणि रहिवासी क्षेत्र आहे, त्यामुळे ते पुनर्स्थापित करता येण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी जर जास्तीत जास्त सर्वांच्या हरकती विचारात घेऊन नागरिकांचा रोषचा दखल घेऊन यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. शासनाने सन दोन हजार एक साली अंबरनाथ शहराचा विकास आराखडा प्रसिद्ध केला. त्याचप्रमाणे सन दोन हजार पाच साली अंबरनाथ शहराचा विकास आराखड्यास त्यांनी मंजुरी दिली. हे असताना अंबरनाथ शहरामधील वर्षा कॉम्प्लेक्स व परिसरातील अठरा इमारतींना शासनामार्फत रहिवासी क्षेत्र असताना सुद्धा विकास आराखड्यामध्ये ओपन स्पेसचं रिझर्वेशन, ओपन स्पेसचं त्या ठिकाणी असं असं नियोजन त्यामध्ये केलेलं आहे. आणि ही बाब सदर नागरिकां त्या ठिकाणच्या नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी हा विषय आमच्यासमोर मांडला. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दोन जुलैला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सदर बाब निदर्शनास आणून दिले देण्यात आलेली आहे की या ठिकाणी वर्षा कॉम्प्लेक्स व परिसरामधील नागरिकांना शासनातर्फे लेआउट मंजूर करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणचे येणे ऑर्डर झालेली आहे. असे असताना त्या ठिकाणी बांधकाम परवानगी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी कम्प्लेशनसाठी वापर परवानासुद्धा देण्यात आलेला आहे आणि तिथे आज शेकडो नागरिक या परिसरामध्ये वास्तव्यास आहे. असे असताना सुद्धा या रहिवासी क्षेत्रावरती जे ओपन स्पेसचं रिझर्वेशन प्रस्तावित केलेलं आहे ते रद्द करण्याबाबत आम्ही मंत्री महोदयांना निवेदन सादर केलेलं आहे. आणि जो हजारो नागरिकांवर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. माननीय कलेक्टर साहेब तसेच M M R D A हे ज्यांच्या माध्यमातून हा विकास आराखडा प्रसिद्ध झालेला आहे त्या सर्वांना हे निवेदन आपण दिण्यात आलेलं आहे आणि जो नागरिकांवर अन्याय झालेला आहे तो लवकरात लवकर दूर करावा ही मी आपणास आपल्या माध्यमातून शासना शासन दरबारात विनंती करत आहे की लवकरात लवकर नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो लवकर हे सोडवावा आणि जे आरक्षण प्रस्तावित आरक्षण केलेलं आहे ते रद्द करून रहिवासी क्षेत्रामध्ये त्याचं रूपांतर करावे ही विनंती.
च्या सर्वांच्या इमारती ह्या विकास आराखड्याच्या मंजुरीच्या पेक्षा पण अगोदरच्या आहेत, जुन्या आहेत. त्याच्या अगोदर सर्व बांधकाम परवाने आणि वास्तव्याचे दाखले बिखले सर्वांना दिले आलेले. त्याच्यानंतरही त्याच्यावरती हे प्रस्तावित जे रिझर्वेशन आलेलं आहे हे फार धक्कादायक आहे. शासनाने याच्यात लक्ष घालावं आणि ह्या हे आम्हाला जे बा जे बाधित झालेलं आमचं क्षेत्र आहे याच्यावरील रिझर्वेशन काढून आम्हाला तो रहिवासी विभाग करून द्यावा आणि आम्हाला सगळ्यांना या त्रासातून मुक्त करावं अशी मी प्रार्थना करतो. हे जे दोन हजार पाचच्या विकास आराखड्याचं म्हणजे जे रिझर्वेशन आहे हे आम्हाला कळल्यानंतर आम्हाला धक्काच बसला आणि त्याच्यानंतर आम्ही माहूरकर साहेबांना भेटून त्यांना हे निदर्शनास आणून दिलं की असं असं आहे. तर त्याच्यानंतर त्यांनी ताबडतोब त्याच्यामध्ये लक्ष घालून पूर्ण त्याचा अभ्यास पूर्ण पद्धतीने त्याचा संपूर्ण विषयाची माहिती घेऊन तो त्या विषयात लक्ष घालून ते सगळा त्यांनी तो पूर्ण शासन दरबारी हा विषय मांडलेला आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापासून सगळ्यांकडे हा विषय मांडून त्यांनी आमच्या कामाला त्यांनी जी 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 सुरुवात केलेली आहे त्यासाठी आम्ही त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि हे काम लवकरच पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे.
हा सगळ्यांचा कष्टाचा स्वकष्टाचा पैसा आहे आणि पंच्याण्णव सालापासून आम्ही त्या बिल्डिंगमध्ये राहतो आहे. त्याच्यामुळे आता जर काय झालं, रिझर्वेशन झालं तर आम्ही सगळेजण रस्त्यावर, आम्ही करायचं काय? त्याच्यामुळे आम्ही साहेबांना विनंती केली, त्यांनी त्या सांगितलं बाबा मी पाठपुरावा करतो, त्याच्याप्रमाणे आता त्याचं चालू आहे. तर आमची सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा.